दुधगाव महसूल मंडळात ढगफुटी झाल्याने नुकसानीचे पंचनामे करून एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मदत करण्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे हजारो हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. करपरा नदी काठच्या पूर्ण जमिनी खरडून गेल्या आहेत. तसेच शेतातील पिके हळद, कापूस, तूर, सोयाबीन उद्ध्वस्त झाली आहेत. ही पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास अतिवृष्टीने हिसकावून घेतला आहे. काही शेतकऱ्यांनी शेतातील अवजारे वाहून गेल्यामुळे अतोनात नुकसान झालेले आहे. परिणामी जलजीवन विस्कळीत होऊन शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी जनावरे वाहून जाणे व गोठ्यांचे नुकसान देखील झाले आहे. राहत्या घरांची पडझड सुद्धा झालेली आहे. या सर्व बाबी गांभीर्याने लक्षात घेऊन दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा, तसेच तात्काळ पंचनामे करून एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मदत जाहीर करावी, अशी मागणी मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिनांक 16 सप्टेंबर रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर इर्शाद पाशा, चांद पाशा, शिवाजी पवार, विश्वनाथ मगर, रवींद्र वारवड, सुफियान खान, नारायण काळे, संतोष भवाड, सुधाकर राऊत समवेत अशोक पारवे, सतीश रासके, रामेश्वर पोहड, विठ्ठल शिंदे, अशोक कराडे, आत्माराम राऊत, किशन देशमुख, आदेश पारवे, अनुजी मस्के समवेत दुधगाव महसूल मंडळातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी यांना 13 तारखेला ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. त्याच्यामध्ये हजारो हेक्टर क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे, खरडून गेलेलं आहे. अक्षरशः जमिनी खरडून गेल्या. शेतकऱ्यांच्या शेतामधून जे काही शेती उपयोग साहित्य होते ते पूर्ण वाहून गेलेले आहेत. घरामध्ये अक्षरशः पाणी गेलं आहे. अशामध्ये शासनाने भरीव मदत करण्याची गरज होती, परंतु पंचनाम्याचा घाट त्या ठिकाणी घालण्यात येतो. पंचनाम्याचा घाट न घालता शेतकऱ्यांना, जे काही ग्रामीण भागातील शेतकरी आहेत, दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषानुसार मदत देण्यात यावी, या मागणीकरिता आम्ही निवेदन दिलेलं आहे. भविष्यामध्ये जर शासनाने याचा विचार केला नाही तर तीव्र आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडणार.
आम्ही सर्व जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकरी आहोत. आमच्या महसूल मंडळात झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्व पिकांचे अतोनात प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
यासोबतच घरादारांमध्ये लोकांच्या पाणी शिरले, त्यामुळे त्यांचंही जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी आज आम्ही सर्व आमच्या महसूल मंडळातले शेतकरी यांनी जिल्हाधिकारी महोदय यांना भेटून या ठिकाणी अतिवृष्टीमुळे आमच्या पिकांचं जे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे, यासाठी आम्हाला तात्काळ लवकरात लवकर NDRFच्या निकषाप्रमाणे मदत करण्यात यावी, यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना भेटून निवेदन दिलेलं आहे. यासोबतच आमची अशी मागणी आहे की अतिवृष्टीमुळे अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं तर त्यांना तात्काळ मदत करणं गरजेचे आहे. यामुळे अनेक लोकांचे संसार उघड्यावर आले. अनेकांची गावातल्या शाळेमध्ये, मंदिरांमध्ये राहण्याची व्यवस्था करण्याची वेळ आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी आमच्या भागात झाली आहे, तर त्यांना तात्काळ लवकरात लवकर मदत करण्यात यावी, ही सुद्धा आमची एक प्रमुख मागणी होती. शेती पिकाचं मदत करताना आमच्या भागातील एक कोलीचा शिवार असेल, करपरा नदीकाठचा शिवार असेल, आमचं जे पिपी रोडचा जे ओढे आहेत त्याच्या बाजूचा शिवार असेल, या भागाचं 100% नुकसान झालेलं आहे. तिथं आता अजिबात काहीच येणार नाही. हे सर्व या भागाचे अल्पभूधारक शेतकरी आहेत. यामुळे यांचे प्रचंड आर्थिक संकटात हे शेतकरी सापडले आहेत. यामुळे सरकारने मदत देताना या भागाला वेगळा निकष लावून, सगळ्यांना एकच मापदंड मदतीचा न लावता यांना वेगळा निकष लावून, वेगळा मापदंड लावून यांना NDRF, SDRFच्या निकषाप्रमाणे जास्तीत जास्त मदत देऊन यांना हातभार लावावा, यांना धीर द्यावा, अशी आमची महसूल मंडळातील शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे.
मागील 2 दिवसापासून पुरी आणि दुधगाव मंडळामध्ये पावसानं जे थैमान घातलं होतं आणि अति पाऊस झाल्यामुळं बऱ्याचशा रस्त्यामध्ये घराघरात पाणी गेलं, नदीला पूर आला, ओढ्याला पूर आला, त्यामुळं पूर्ण शेतामध्ये पाणी गेलं आणि आलेले सर्व पिकं हातात तोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गाने हिरावून घेतला. आणि त्यामुळं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या निमित्तानं त्यांची भेट घेतली, एक निवेदन दिलं आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, ज्या वस्त्यामध्ये पाणी गेलं, ज्या शेतामध्ये पाणी गेलं त्यांना तात्काळ रॅशनची आणि आर्थिक मदत जाहीर करावी. आणि मदत जाहीर करीत असताना जे ओढे नाले त्या लगत जे शेतकरी आहेत त्यांचं पूर्ण खरडून गेले, त्यांना वेगळ्या निकषाप्रमाणे मदत द्यावी आणि सरसकट जो निकष आहे तो त्यांना न लावता त्यांना जास्तीत जास्त मदत कशी होईल आणि प्रत्येकालाही ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशी सरसकट मदत पंचनाम्याचा घाट न करता उपलब्ध करून द्यावी, अशा आशयाचं निवेदन आज सर्वांनी दिलंय. जिल्हाधिकाऱ्यांनीही तसं आश्वासन दिलंय की लवकरात लवकर माणसं सर्वेला येतील आणि सर्वे करून सरी तात्काळ मदत देऊ असं जिल्हाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि पालकमंत्री माननीय मेघना दिदी यांच्याशीही बोलणं झालेलं आहे. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तसे निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्यांना मदत कशी पोहोचती होईल या संबंधित त्यांनी तसा आदेशही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे.
आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि काल आमच्या इकडं तहसीलदार, SDM, तलाठी त्यांनी प्रत्यक्षदर्शनी पाहणी केली. त्यांच्या निदर्शनास पण आम्ही असं आणून दिलेलं आहे की पूर्ण शेतीचं वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे शेती आणि ही शेतीचं जर नुकसान द्यायचं असलं तर ताबडतोब द्यावे. आणि आता शेतकऱ्याच्या जे नुकसान झालेलं आहे, जे आता तुटपुंजी मदत होईल 5-10 हजार, आम्ही आधीच खर्च केलेले आहेत. 25 ते 30 हजार, 40 हजार एकरी आमची खर्च झालेला आहे. तो खर्च आणि शेतकऱ्याच्या भावना लक्षात घेऊन ताबडतोब मदत देण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि माझं सर्व शेतकऱ्यांना पण आव्हान आहे, सर्व शेतकऱ्यांच्या मुलांना पण आव्हान आहे, जो आज काय ट्रेंड चालला आहे कुठलाही बी, आता बघितला असेल तुम्ही पाठीमागं AIचं, प्रत्येकानं मोबाईलवर AIचे फोटो निदर्शनास केले, फोटो टाकले, तसेच फोटो प्रत्येकानं आपल्या स्वतःच्या शेतात जावे, स्वतःच्या शेतात जाऊन स्वतःचा चिखल झालेला बघावा, जे आपल्या पिकाचा चिखल झाला आहे त्या चिखलाचे फोटो आपल्या मोबाईलवर टाकावे आणि प्रशासनाला, शासनाला जागं करावं, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे.